नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही पिक विमा असेल किंवा नुकसान भरपाई असेल या आतुरतेने वाट पाहत आहात, तर त्यासाठी म्हणजेच नुकसान भरपाई 2025 बद्दल महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आलेली आहे. तर ही नुकसान भरपाई कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव हे यासाठी मंजूर झालेले आहेत आणि किती रुपयांचा निधी हा त्या जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कुठेही व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची संपूर्ण अपडेट्स लक्षात येऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीतच आहे की हिवाळी अधिवेशन नागपूर येथे पार पडलेलं आहे आणि या नागपूर येथील अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की राज्यातील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकरी बांधवांना एकूण 75,000 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. आता याचं वाटप नक्की कसं होणार आहे, तर या 75,000 कोटी रुपयांमध्ये जवळपास राज्यातील शेतकऱ्यांना 29,000 कोटी रुपये हे नुकसान भरपाईसाठी मंजूर झाल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता हे 29,000 कोटी रुपये कशा पद्धतीने वाटप केलं जाणार, म्हणजेच कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी मिळणार, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये 6,40,000 शेतकरी बांधव हे पात्र असणार आहेत. त्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये 7,96,947 शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये 6,78,827 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसानीसाठी पात्र ठरलेले आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये 4,93,537 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. नाशिक जिल्ह्याचा विचार करता नाशिक जिल्ह्यामध्ये 4,16,882 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर जळगाव जिल्ह्यामध्ये 3,42,697 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 4,10,344 शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2,27,470 शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये 3,47,884 शेतकरी बांधव पात्र आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये 2,58,501 शेतकरी बांधव हे पात्र आहेत. तर वर्धा जिल्ह्यामध्ये 1,62,625 शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेले असून बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये 9,21,447 शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत.
अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 8,27,282 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 7,37,702 शेतकरी बांधव पात्र असून नांदेड जिल्ह्यामध्ये 8,57,580 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 6,80,393 शेतकरी बांधवांचा समावेश असणार आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये 1,04,158 शेतकरी बांधव पात्र आहेत. नागपूर जिल्ह्यामध्ये 1,11,879 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 1,08,316 शेतकरी बांधव हे पात्र आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये 89,495 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये 14,005 शेतकरी बांधवांचा समावेश असणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये 27,236 शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये 21,614 शेतकऱ्यांचा समावेश आहे. तर पालघर जिल्ह्यामध्ये 49,517 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये 1,64,429 शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेले आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये 14,645 शेतकरी बांधव पात्र आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये 35,676 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर रायगड जिल्ह्यामध्ये 16,028 शेतकरी बांधवांचा समावेश असणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये 6,754 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 5,860 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 5 लाख शेतकरी बांधवांचा समावेश आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये 4,50,000 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1,811 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 517 शेतकरी बांधव हे नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एकूण 93,94,838 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत आणि या शेतकरी बांधवांना जवळपास 29,000 कोटी रुपयांचं पॅकेज हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेलं आहे किंवा मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा जो निधी मंजूर झालेला आहे हा निधी शेतकरी बांधवांना नक्की केव्हा भेटणार, तर हा निधी शेतकरी बांधवांना जानेवारी महिन्यामध्येच भेटणार असून एकंदरीत जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये याचं वितरण हे नक्कीच केलं जाईल अशी माहिती कृषी विभागाकडून भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल, नक्कीच भेट देत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.